देवपूर पोलिसांची जलद कार्यवाही, चोवीस तासांत घरफोडीचे दोन गुन्हे उघडकीस आणले. धुळे, सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. देवपूर पोलीस ठाण्याच्या शोध पथकाने अवघ्या चोवीस तासांत दोन घरफोडी गुन्ह्यांची उकल केली आहे. तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दाखल झालेल्या गुन्ह्यात मीराबाई नरहरी सोनार वय चौसष्ट, राहणार मांगदेव बाबा मंदिर, विटाभट्टी, देवपूर यांच्या घरातून एकाहत्तर हजार पाचशे रुपयांच्या मालमत्तेची चोरी करण्यात आली होती. देवपूर पोलीस ठाण्याच्या शोध पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे हरीश उर्फे सनी कैलास चौधरी वय चोवीस, हुकुम रमेश चव्हाण वय चोवीस आणि कल्पेश यादव कानडे वय बावीस यांना ताब्यात घेतले. आरोपींनी तपासादरम्यान चोरीची कबुली दिली आणि त्यांच्या ताब्यातून गुन्ह्यातील काही चोरीचे माल हस्तगत करण्यात आले. तपासाच्या वेळी इन्व्हर्टर आणि बॅटरी देखील जप्त केली गेली, जी आरोपींनी अन्य ठिकाणी केलेल्या घरफोडीतील होती. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. देवपूर पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी धनंजय व्ही पाटील व त्यांच्या पथकाने हे यशस्वी तपास केले.
देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक तीन फेब्रुवारी रोजी विटाभट्टी येथे एक घरफोडी झाली होती. मीराबाई नरहरी सोनार वय चौसष्ट वर्ष, मांगदेव बाबा मंदिरच्या मागे देवपूर या ठिकाणी तीन तारखेला घरफोडी झाली होती. त्याच्यामध्ये दहा हजार रुपये रोख आणि सोन्या चांदीचे ना सोन्या चांदीचे दागिने अशी एकसष्ट हजार रुपयाची चोरी झाली होती. पोलीस स्टेशन पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री धनंजय पाटील व त्यांचे शोध पथकातील अधि अंमलदार तसेच एल सी बीच्या सहकार्याने C C T V footage check करून तसेच गोपनीय माहिती काढून गुप्त माहिती काढून तीन आरोप तीन संशयित आरोपी ताब्यात घेण्यात आले आणि त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर ती घरफोडी उघडकीस आलेली आहे. संशयित आरोपीची नावं आहेत हरीश उर्फ सनी कैलास चौधरी वय चोवीस, हुकुम रमेश चव्हाण वय चोवीस आणि कल्पेश यादव कानडे वय बावीस. ही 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 कामगिरी पोलीस अधीक्षक श्री माननीय श्री देवरे साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे. आणि याबरोबरच त्यांच्याकडून अजून एक गुन्हा उघडकीस येणार आहे. त्यात बॅटरी बॅटरी जप्त करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. धन्यवाद.